साल 2016. महाराष्ट्राच्या 3 तालुक्यामध्ये अनेक गावांनी दुष्काळाविरुद्धची लढाई स्वतःच्या हिमतीवर जिंकली. स्वतःला पाणीदार केलं फक्त 45 दिवसात.
आमचा टँकर लगेच बंद झाला. हे आमचं भरलं तर नंतर एक वर्ष पाऊस नाही पडला, आमच्यावर कुठलाही परिणाम होणार नाही. आम्ही 10 गावांना 20 गावांना पाणी देण्याची क्षमता आत्ता आमच्याकडे आलेली आहे.
मित्रांनो, ही संधी पुन्हा येत आहे, दुष्काळाशी दोन हात करण्याची, आपल्या गावाला पाणीदार करण्याची. तुम्ही तयार आहात?
Satyamev Jayate water cup स्पर्धा 2017. प्रवेशासाठी अंतिम तारीख 31 जानेवारी 2017. तुमच्या ग्रामसेवकाशी त्वरित संपर्क साधा.